नागपूरमध्ये मला प्रायव्हेट कंपनीत नोकरी लागून फार दिवस झाले नव्हते. काम एकदम वेगळं होतं. गावोगावी फिरून लोकांचे रिव्ह्यू घेणं, त्यांची मतं जमा करणं आणि मग ती ऑफिसला रिपोर्ट करणं. असं फिरताना आम्ही अनेक गावं पाहिली, अनेक माणसंही भेटली. पण त्या एका दिवसाचा प्रवास मात्र आयुष्यभर माझ्या लक्षात राहतो. तो म्हणजे भकासपूर गावचा प्रवास. खरं तर आधी मला भूताखेतांवर अजिबात विश्वास नव्हता, पण त्या दिवशी मात्र आमच्यासोबत असं काही घडलं ज्यामुळे आम्हाला यावर विश्वास करावाच लागतो. तर झालं काही असं, त्या दिवशी माझ्यासोबत माझा सहकारी चंदन होता. एकदम साधा, हसतमुख, पण थोडा चंचल मनाचा. आज आपण ज्या गावात जाणार आहोत ना, तिथं लोक जरा विचित्र आहेत असं ऐकलंय मी. तो मला हसतच सांगत होता. मी हसून ते उडवलं. अरे गाव कसलंही असलं तरी आपलं काम करायचं आणि निघायचं, जास्त मनावर नाही घ्यायचं. सकाळीच आम्ही कंपनीची दिलेली बाईक घेऊन लगोलग जायला निघालो. हवा छान होती. नागपूरच्या काठावरून बाहेर पडल्यावर सर्वत्र शेतं, झाडं आणि रस्त्यावरचे थोडेफार प्रवासी असं सगळं दिसत होतं. रस्ता नवीन असल्याने साहजिकच आम्हाला गुगल मॅपवरून चालावं लागत होतं. बराच वेळ चालल्यानंतर आम्ही एका ढाब्यावर थांबलो. चंदन म्हणाला, चल पोटभर जेवून घेऊ, पुढचं गाव लांब आहे. आम्ही गरमागरम पोळी भाजी डाळ भात संपवला. तोपर्यंत सर्व काही सामान्य वाटू लागलं. काही वेगळं जाणवतही नव्हतं. पण पुढचा प्रवास आमच्यासाठी वेगळंच पान उघडणार होता. ढाबा सोडून आम्ही पुन्हा रस्त्यावर निघालो. साधारण भर दुपारचे बारा वाजले असावेत. ऊन चांगलंच ताव मारत होतं आणि चंदन मागे बसून सतत गप्पा मारत होता. अचानक रस्त्याच्या कडेवर एका दगडावर पांढऱ्या रंगाने लिहिलेला फलक दिसला. त्यावर अक्षरं जरा फिकट झाली होती, पण स्पष्ट वाचता येत होती. त्यावर लिहिलं होतं, भकासपूर नऊ किलोमीटर. मी क्षणभर ब्रेक दाबला. अरे हे कोणतं गाव आहे? नावच भारी विचित्र वाटतंय. चंदन लगेच हसला. हो खरंच की, भकासपूर, बघ ना कसं नाव आहे, म्हणजे भूतकाळातलं काहीतरी भासतंय असंच नाव दिलंय बघ. पण का कुणास ठाऊक माझ्या अंगावर सरसरून शहारे आले. त्या गावाच्या नावातच काहीतरी काळोखं दडलंय असं मला वाटून गेलं.
रस्ता आता अगदी सुनसान चालला होता. समोर मागे कुठेही माणसं, गाड्या आणि आवाजही नाही. फक्त बाईकचा गडगडाट आणि उन्हाच्या गरम वाफा. जणू आम्ही दोघंच त्या रस्त्यावर जिवंत होतो. मी मागे वळून पाहिलं तर चंदन अचानक शांत बसलेला दिसला. काय रे, काय झालं? एवढा गप्प का बसलास? मी विचारलं. तो हळू आवाजात म्हणाला, तुला जाणवलं का? जिथून आपण दगड पार केला तिथून पक्ष्यांचा आवाजही नाहीसा झालाय. मी जरा कान देऊन ऐकलं आणि खरोखर कुठेही चिमण्या, कावळे, पोपट काहीच नाही. फक्त कडाक्याचं ऊन आणि निर्जीव रस्ता. माझ्या अंगावर आता पुन्हा काटा आला आणि समोरच्या फलकावरचं नाव भकासपूर मनात अजून ठसत गेलं. आमच्या समोर आता दोन रस्ते उभे होते. एक सरळ पुढे जाणारा तर दुसरा डावीकडे वळणारा. आम्ही क्षणभर थांबलो. आयला, आता कुठं जावं? चंदनने विचारलं. तेवढ्यात समोरून एक म्हातारी बाई दिसली. डोक्यावर लाकडाची मोळी होती, पायात वाहनही नाहीत, अंगावर फाटकं लुगडं आणि तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्यांची जाळी होती. पण तिच्या डोळ्यात मात्र एक वेगळंच रिकामेपण होतं. मी बाईक जरा बाजूला लावली आणि तिला विचारलं, आजी, भकासपूरला जायचंय आम्हाला, कोणत्या रस्त्याने जायचं? ती हळूवार थांबली. तिचा श्वास जड वाटत होता आणि मग एकदम खोल आणि गडद आवाजात म्हणाली, डावीकडून जावा, जवळ आहे आणि लवकर पोहोचाल. तिचा आवाज ऐकता क्षणी आमच्या अंगावर शहारे आले, कारण तिचा आवाजच जरा भेसूर होता. ती जरा वेळ गूढ हसली आणि मुळी घट्ट पकडून पुढे निघून गेली. चंदन माझ्याकडे पाहून म्हणाला, चल मग, आजी म्हणाली म्हणजे तिकडून जवळ असल. अरे पण मला काहीतरी विचित्र वाटतंय, मी म्हणालो. त्यावर तो पुन्हा म्हणाला, चल उगीच शंका नको काढूस, आपल्याला परत पण जायचंय. आम्ही जास्त विचार न करता लगोलग डावीकडे वळालो. रस्ता अगदीच मोकळा आणि डांबरी होता. कुठलाही खड्डा नाही, धूळही नाही. जणू काही एकदम नवा कोरा बांधलेला. आम्ही निर्धास्तपणे चाललो होतो. आता जवळपास एक तास उलटला असेल, तरी गावाचं नावगाव काहीच नाही. आम्ही जरा चिंतेत पडलो आणि तेवढ्यात आमच्या नजरेस पुन्हा एक मोठा दगड पडला. त्यावर लिहिलेलं होतं, भकासपूर सात किलोमीटर.
आयला चंदन, हा काय विषय आहे? एका तासापूर्वी तर आपण नऊ किलोमीटर पाहिलं होतं, म्हणजे तासभरात काय दोनच किलोमीटर झालंय की काय? चंदनने गाडी थांबवली. कदाचित आपण वेगळ्या मार्गाने गेलो असेल किंवा मग फलक चुकीचा लागला असेल, असंही होऊ शकतं. आम्ही पुन्हा चालायला लागलो, पण पुढे जवळपास आणखी एक तास गेला तरी गाव काही दिसेना. आणि पुन्हा समोर तोच दगड, भकासपूर सात किलोमीटर. यावेळी मात्र आमच्या अंगावर काटा आला. हे काय चाललंय? पुन्हा तोच दगड, अगदी तसाच. मी थरथरत्या आवाजात म्हणालो. चंदनचं तोंड मात्र आता पांढरं फटक झालं होतं. आपण आपण एका चक्रव्यूहात अडकलो आहोत. बापरे, हा चकवा बिकवा तर नसल. मी चंदनला म्हणालो. हटरे, तसं काही नसल. चंदनने माझा विषय फटकारून लावला, पण त्याच्या चेहऱ्यावरही भीती स्पष्टपणे दिसत होती. आम्ही घाईघाईने बाईक थांबवली आणि आजूबाजूला पाहिलं. रस्ता पूर्णपणे ओस पडलेला, कुठेही घर नाही, माणूसही नाही, काळं कुत्रंही तिथे दिसत नव्हतं. अहो, माणूस आणि कुत्रं तर सोडाच, पण साधा आवाजही येत नव्हता. फक्त थंडगार वारा आणि रस्त्यावर पडलेल्या त्या कोरड्या पानांची सळसळ. चंदनने माझा हात धरला. अरे जाऊ दे, आपण परत जाऊयात, नाहीतर इथेच अडकून पडू. मी हळूवार मान हलवली. आम्ही बाईक फिरवली आणि उलट दिशेने निघालो. कमीत कमी आम्ही पुन्हा घरी तरी पोहोचेन या आशेवर. पण जवळपास आता अर्धा तास उलटला असेल. उलट दिशेला गेल्यावरही समोर पुन्हा तोच दगड उभा. भकासपूर सात किलोमीटर. आता मात्र आम्ही दोघंही प्रचंड घाबरलो. माझ्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. मी मोठ्याने ओरडलो, हे अशक्य आहे. आपण कुठेही गेलो तरी समोर हाच दगड दिसतोय. हे कसं काय होतंय? चंदन थरथरतच म्हणाला, गणपत, आपल्याला नक्कीच चकवा लागलाय आणि मला तर वाटतंय आता आपलं काही खरं नाही. त्यावर मी म्हणालो, अरे काय बोलतोय तू? असं धीर सोडून कसं चालेल? चल चालत राहा, जोवर काही दिसत नाही तोवर चालत राहा. मला वाटतंय त्या म्हातारीने आपल्याला चुकीच्या रस्त्यावर पाठवलंय. आपण निदान तिथे तरी पोचू, म्हणजे आपल्याला बरोबर रस्ता घावल. चंदन आता काहीही न बोलता गाडी चालवू लागला. आता मात्र हळूहळू अंधार पसरायला लागला होता. सूर्य डोंगरामागे मावळला आणि रस्त्यावर हळूहळू काळोख गडद होऊ लागला. आम्हाला काहीही उमजेनासं झालं. बाईकच्या हेडलाईटमध्ये फक्त रिकामा रस्ता आणि काही अंतरावर दिसायचा तोच भकासपूरचा दगड.
आता आमच्या गाडीतलं पेट्रोलही सरत चाललं होतं. आमच्या दोघांनाही आता कळून चुकलं होतं की नक्कीच आम्हाला chakwa लागला आहे आणि आता इथून जिवंत सुटायचं तरी कसं, हा प्रश्न आम्हा दोघांनाही सतावू लागला. आता नेमकं पुढे काय होतंय? गणेश आणि चंदन दोघेही वाचतात, ते त्या गावात जातात की मध्ये chakwa त्यांचा जीव घेतो, हे बघण्यासाठी तुम्हाला या कथेचा पुढील भाग बघावा लागेल. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढील भागात. धन्यवाद.